नमस्कार, मी पूजा, lokmatमध्ये तुमचं स्वागत आहे. नेस्को सेंटरमध्ये आपण आहोत, जिथे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा मेळावा पार पडतोय. आता जसं की मी सांगितलं, हळूहळू गर्दी जमायला सुरुवात झालेली आहे. इथे जर आपण बघितलं तर काही आता या मेळाव्यासाठी नागरिक जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आजूबाजूच्या परिसरातले जे लोक आहेत ते यायला सुरुवात झालेली आहे. हे लोक कुठले आहेत, हे शिंदेच्या मेळाव्याला नेमके का आलेले आहेत, सगळं जाणून घेणार आहोत. आता इकडे काही जर आपण बघितलं तर मुस्लिम महिला सुद्धा आहेत. माझ्या मागे सुद्धा अनेक महिला, लाडक्या बहिणी आपण ज्यांना बोलू शकतो, एकनाथ शिंदेच्या लाडक्या बहिणी, त्या इथे आपल्याला जमा झालेल्या पाहायला मिळतात. मला सांगा, एकनाथ शिंदेचा मेळावा आहे, कुठून आलात? किधर से आए?
कामराजनगर से रमाबाई।
क्यों आए, इतने इतने दूर से आए आप?
उनको देखने के लिए, उनका भाषण सुनने आए।
हाँ, पर उधर भी एक मेळावा चल रहा है ठाकरे का, तो इधर
नहीं तो हमको इधर ही लाए तो हम इधर ही आ गए। हमारी बस आए,
कौन कौन इधर कौन लाए?
परमेश्वर कदम लेके आए।
हाँ।
परमेश्वर कदम बोले कि चलो उधर भाषण है, तो हम आए सब।
तो क्या क्या लगता है, एकनाथ शिंदे का भाषण सुनने आए हो आप, तो अभी जो आगे जाके इलेक्शन है मुंबई महापालिका, आपको क्या लगता है, आपका कौन सी पार्टी को सपोर्ट है, ठाकरे या एकनाथ शिंदे?
हम तो शिवसेना को ही देंगे, शिवसेना को ही देंगे, हम वही जीतेंगे।
हाँ।
महाराष्ट्र में सिर्फ शिवसेना ही रहनी चाहिए।
आप कहाँ से आए हो? आप भी वहीं से आओ।
वही कामराज से आए।
आप भी एकनाथ शिंदे का भाषण सुनने आए? ओके, तो आपको मतलब आप खुद से आए हो, आपको किसी ने लाया?
लाया गया है, मतलब परमेश्वर का हमारे नगर सेवक लेके आए हैं, मतलब वहाँ पे चलो, वहाँ पे सुनो, वो आए फिर।
हाँ, अच्छा, हाँ, अच्छा, उनके बोलने के बाद आप आए तो आप?
हमको थोड़ी मालूम था कि इधर,
हाँ, हम लोग को नहीं मालूम।
हाँ, अच्छा,
वही बोले तो हम आए, हमको थोड़ी मालूम था कि इधर भाषण है, इसके लिए हम
हाँ, तो आपको अगर वो बोलते कि अगर कोई बोलता उधर चलो,
चले जाते थे। तो अब हमारे जो एरिया का जिधर
दिल से आपका सपोर्ट नहीं है एकनाथ शिंदे?
नहीं नहीं, दिल से है तब तो आए।
तो आप तो अभी बोल रहे हो कि आपको बोला गया है.
नहीं, लेकिन हमारे एरिया में जो सब लोग यहाँ ही आए, पूरा एरिया इधर ही आया।
हाँ, पर अभी अभी अब हम देखें तो जो ठाकरे है वो दोनों भाई है, वो अभी एक हो रहे हैं, तो आपको क्या लगता है?
अच्छी बात है, दोनों मिल गए तो और अच्छी बात है।
पर जो ज्यादा मुस्लिम वोट्स है अगर हम देखें तो उनके तरफ है, ऐसा बोलते हैं, तो आपको नहीं लगता?
तो हम नहीं जानते, लेकिन हमारा जो है, हमको महाराष्ट्र में रहते तो हम उन्हीं को ही देंगे।
हाँ, लाडकी बहन योजना का आपको मिल रहा है?
हमको नहीं मिलता, हमको
नहीं मिल रहा.
हम लोग को नहीं मिला है, हम लोग को नहीं मिला।
नहीं मिलता, नहीं,
हम लोग का एक साल हो कुछ भी नहीं मिला, हम लोग को कुछ भी नहीं मिला।
हमको नहीं मिला लाडकी बहन।
फार्म भी भरे, सब भरे, लेकिन कुछ भी नहीं।
अच्छा, अजून इथे आपण बघितलं तर काही महिला आहेत. आप कहाँ से आए हो?
हम कामराज नगर.
अभी आप सभी उधर से आए हैं. आता इकडे जर बघितलं, त्यांना असं सांगितलं, या महिला म्हणतात की त्यांचे जे नगरसेवक आहेत त्यांनी त्यांना इथे येण्यासाठी सांगितलेलं आहे. तर मागे सुद्धा काही महिला आहेत आपल्या इकडे, आता त्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. मला सांगा, कुठून आलात तुम्ही?
तुम्ही सुद्धा तिथून आलात. आता सगळ्या लाडक्या बहिणी आहेत, बोलू शकतो एकनाथ शिंदेच्या लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतात?
हो, मिळतात.
पण आता असं बोलतात की ते केवायसी असेल किंवा काही रद्द सुद्धा करण्यात येत आहेत, महिलांना रद्द करण्यात येत आहे, काय खरंय काय?
नाही नाही, मला पैसे भेटतात.
तुम्हाला पैसे तुमच्या खात्यामध्ये येत आहेत?
येतात येतात मला, हो, मला टाइमचे ते बरोबर येतात पैसे.
तुम्ही कुठून आलात?
घाटकोपर कामराजनगर.
अच्छा, का तुम्ही का आलात तिथून? एकनाथ शिंदेना ऐकायला आलात?
हाँ, एकनाथ शिंदे का भाषण सुनने के लिए आए हम लोग. हाँ.
आज तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतात?
हाँ, मिलते हैं.
अच्छा. आणखीन इथे काही महिला आहेत आपल्या. मला सांगा, तुम्ही कुठून आलात?
कामराज.
अच्छा, तुम्ही इथून जर आपण बघितलं तर बहुतेक लोक हे कामराजनगर वरूनच आलेले आपल्याला पाहायला मिळतात. तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतात? ओके. मागे सुद्धा जर आपण बघितलं तर आप कहाँ से आए हो?
हम कुर्ला से आए.
आप कुर्ला से आए हो.
जी.
आपको किसी ने बोला आने को या
हम लोग कदम सर के से मतलब आए हैं, हम लोग कदम सर के रिलेटिव. और
क्या लगता है आपको, एकनाथ शिंदे का भी भाषण है, शिवसेना अभी क्या हुआ है, वो स्प्लिट हो गई है, दो शिवसेना है, तो क्या ठाकरे का मेळावा भी उधर चल रहा है, उद्धव ठाकरे का, तो क्या लगता है उस मेळावे पे आप?
मुझे तो एकनाथ शिंदे ही लगते हैं, समझे?
सपोर्ट इनको.
हाँ, हम हमारा सपोर्ट है उनको, बस और क्या है.
नहीं, शिंदे साहब ने एक्चुअली हमने वहाँ पे किया हुआ है, इसके लिए हम लोग को सपोर्ट हमारा उनके साथ ही.
हाँ.
अगर वो अभी वीक हो जाएंगे तो मतलब फ्यूचर में मतलब आगे क्या होगा, तो हम लोग को सपोर्ट उनको ही करना है.
मागे जर आपण बघितलं तर आणखीन महिला इथे आलेल्या आहेत, आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक सेकंड ना. एकनाथ शिंदेच्या मेळाव्याला इतक्या म्हणजे आता सध्या जर आपण बघितलं तर गर्दी यायला सुरुवात झालेली आहे, हळूहळू लोक जमायला सुरुवात झालेली आहे आणि हे सगळे इथे बसलेली जी मंडळी आपल्याला पाहायला मिळते ही जी आहे ती कामराजनगरवरून आलेली आहे, त्यांचं असं म्हणणं आहे. आता काही जर आपण बघितलं तर अनेक लाडक्या बहिणी ज्या आहेत एकनाथ शिंदेच्या, त्या सुद्धा आता हळूहळू जमायला सुरुवात झालेली आहे, गर्दी वाढतीये. अर्थात आणखीन जे काही शिवसैनिक असतील किंवा आणखीन ज्या महिला असतील त्यांच्या प्रतिक्रिया पुढे जाऊन आपण घेणारच आहोत. पण या शिंदेच्या काही लाडक्या बहिणी होत्या, काही मुस्लिम महिला होत्या, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. कॅमेरा पर्सन प्रणित हाटेसह मी पूजा lokmat.